स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी निघालो शेगावला आणि शेगावहून समोर जायचं आहे, ते अजून काय ठरलं नाही कुठं जायचं ते. तर चला मग आजचा प्रवास सुरू करू. तयारी चालू आहे, गाडीमध्ये बॅगा वगैरे टाकणे आणि पाठीमागे प्लाउड टाकलं. तर आता डिझेल भरून घेऊ मित्रांनो. डिझेल भरून घेतलं आणि आता आलो आपण पुसद ते वाशिम रोडवर. पुसद ते वाशिम डांबर रोड आहे, रस्ता एकदम नंबर एक झाला. आता आपण घाटामध्ये आहो मित्रांनो. या खंडाळ्याचा घाट म्हणतात याला. आणि पुसदहून जर तुम्ही निघले तर वाशिमला जाण्यासाठी तर पुसदहून डिझेल टाकलेलं बरं. रस्त्यामध्ये कुठेही पेट्रोल पंप नाही वाशिमशिवाय. आणि मी निघालो निवघा बाजार येथून. तर निवघा बाजारहून जायला दोन मार्ग आहेत. एक आहे घोडा कामठा मार्ग आहे, हिंगोली होऊन तसंच वाशिम निघते, आणि दुसरा शेंबाळ पिंपरी, हे जे खंडाळा म्हणालो ते खंडाळा, अनसिंग आणि पुसद. तर मी अनसिंग मार्ग चाललो. या रोडनं दोन टोल नाके वाजतात, त्याच्यामुळं पण गाडी इकून टाकली मी. घाटामधून सिंगल रस्ता आहे, पण असो रस्ता चांगला असल्यामुळं ताण नाही. निवग्यामधून दोनशे दहा किलोमीटर येते शेगाव. आपल्याला लागतील चार ते पाच तास लागतील जायला. थांबत थांबत गेल्यामुळं पाच तासामध्ये जातो आपण. हिवाळा आला आणि गवताचा कलर बदलायला आता. पावसाळ्यामध्ये हिरवगार दिसते जंगल हे. तर आत्ता आलो मित्रांनो आपण पातूरच्या बायपासला. हे पातूरच्या बायपासचा नजारा, उंच उंच माळ, गाव, दृश्य एकदम सुंदर आहे. तीन वाजता आनंद सागरला पोहोचलो मित्रांनो आम्ही. आता आनंद सागरमधल्या पार्किंगमध्ये आहो. हे बघा आनंद सागरची पार्किंग आहे, काम चालू आहे इथे. हे इकडे गाड्या आता.
हे आहे पार्किंग शेगावची, आनंदसागरमधली. आणि इकडं आहे टॉयलेट, प्रसाधनगृह. गाडीला जागा भेटली झाडाखाली, सावली आहे मस्त. हे बघा parking.
It's not a game, it's a rage thing.
आता मी चाललो आनंदसागरकडे जाण्याच्या रस्त्याकडं. ते रस्ता दाखवतो बा तुम्हाला. पार्किंगमध्ये गाड्या यायला आता. तर हे पहा मित्रांनो, पार्किंगमधूनच असलेला रस्ता भुयारातून आहे. ते आहे कमान. माणसं जाऊन वापस यायले. तर आता वेळही झाला, साडेचार वाजले. तर ॲटोला पार्किंग आहे इथं मधात. आणि हे बाहेरचं दृश्य, पार्किंगच्या अपोजिट साईडलाच आनंदसागर आहे. आनंदसागरचं काम चालू आहे आता सध्या, काय पाहायजोगं नाही तेवढं, बरेच दिवसापासून बंद असल्यामुळं ते नवीन काम चालू आहे सध्या. इथं टांगे पण आले आता सध्या नवीनच, अगोदर नव्हते टांगे. मंदिराकडे जाण्यासाठी लोक जातात आणि बाजूला एक देवीचं मंदिर आहे, तिकडे जातात टांग्यामध्ये बसून. तर आता इथून आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. तर मित्रांनो, असा होता परिसर इथला. कसा वाटला तुम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आज दहा माणसं घेऊन आलो गाडीमध्ये माझ्या. पाठीमागं फ्लाऊट टाकलं, ते दाखवतो पा तुम्हाला. प्रवासासाठी अत्यंत आरामदायक क्रूझर गाडी आहे. एक नंबर क्रूझरने प्रवास होतो. हे बघा, मागच्या सीटवर फ्लाऊट टाकला आणि गादी टाकली. चार माणसं आरामशीर झोपू शकतात पाठीमागं आणि चार माणसं मधल्या सीटला बसतात आणि दोघं जण पुढे.
शेगावमध्ये पोहोचलो आम्ही दुपारच्या तीन वाजता. तर आता मंदिराकडे जाऊन दर्शन करायचं. श्री गजानन महाराज मंदिर येथील पार्किंग आहे ही. इथं पार्किंग फ्री आहे मित्रांनो. आनंदसागरमध्ये पण फ्री होती, इथं पण फ्री आहे. एकदम स्वच्छ, सगळं डिजिटल बोर्ड, गाड्या आतमध्ये किती आता जागा किती शिल्लक आहे सगळं अलीकडंच कळते. हे छोटे छोटे गतिरोधक, हे समोरचं एंट्रीचं गेट आणि आउटचं माझ्या पाठीमागं आहे. तर हे बघा गाड्या, आणि हे पार्किंगमधूनच महाराजांच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे इथून. तर आता मी चाललो मंदिराकडं. हे रस्ता पण मित्रांनो भुयारातून आहे, वरून रस्ता गेलेला आहे. हे बघ, एकदम नंबर एक आहे इथलं वातावरण, पूर्ण भक्तिमय वातावरण आहे. खूप दूर दुरून भक्त येतात. आता इथं प्रसादाचे आणि बरेच काही दुकानं आहेत. आता मंदिरामध्ये जाण्याचा रस्ता दाखवतो तुम्हाला. हे आहे श्री मंदिरात जाण्याचा मार्ग. इथं समोर कमान आहे बघा. किती पण गर्दी असू द्या मित्रांनो, इथं दर्शन लवकर होते. आता आलो मी पार्किंगमध्ये. पार्किंगच्या बाजूलाच असलेली रेल्वेची पटरी आणि रेल्वे जात आहे बघा. मी बाहेरून दर्शन घेतलं, मागच्या हप्त्यातच आलतो मी. तर मित्रांनो, असं होतं वातावरण शेगावमधलं. तर माणसं गेले दर्शनाला आणि आज आम्ही नाईटलाच निघणार आहोत. त्याचा विचार होता मुक्काम करायचा, नंतर विचार बदलला, तर मग जाऊ आज नाईटचा प्रवास करू. आणि हे आहे नाईटचं वातावरण, रंगीबेरंगी लाईट, गाड्या, अतिशय सुंदर पार्किंग आहे इथली.
आता शेगावून चाललो आम्ही शिर्डीला. आता पुढे थांबलो बघा एका जागी जेवण करायसाठी. आता उद्या सकाळी आपण शिर्डीला समृद्धी महामार्गाने जायचं. तर नाईटचा प्रवास आहे समृद्धीवरला. चला तर मग. तर आता आलो आपण नागपूर ते मुंबई हायवेला, जे की समृद्धी महामार्ग. पुढे थांबू कुठं चहा प्यायसाठी. तर आता डिझेल टाकून घेऊत मित्रांनो इथं. आणि इथं हॉटेल आहे एक, इथं चहा घेऊ. आत्ता रात्रीचे एक वाजला. आता चहा घेऊन निघालो आता आम्ही पुढच्या प्रवासाला. आता शिर्डी येईपर्यंत असाच रोड आहे. दिवसा हे दृश्य लय भारी दिसलं असतं मित्रांनो. आम्ही नाईटला निघालो. आणि हे आहे बघा बोगदा, बोगद्यातून चाललो, मध्ये लाईट आहात. हा सुपर. चला मग आता भेटू शिर्डीमध्ये उद्या. तर आता आलो आपण शिर्डीमध्ये. भक्त निवासस्थानी गाडी लावली पार्किंगला, हे झाडाखाली. आणि ट्रॅव्हल्स जाते इथून मंदिराकड. तर आता काही नाश्ता करून येऊत. हे बघा गाडी सावली भेटली इथं. हे साईबाबाचं हॉस्पिटल आहे एक किलोमीटर. इथं पण टांगे आहेत. शेगावून शिर्डीला आम्ही तीन वाजता आलो समृद्धी महामार्गानं. तर आता इथं आलो मित्रांनो हॉटेलमध्ये, तिथे नाश्ता करायसाठी. हे बघा हॉटेल इथलं. इथं पोहा घेतला एक. आता करू नाश्ता, नाश्ता करून निघायचं. पार्किंगमधून निघालो आता मंदिराकडे मी. सकाळचे अकरा वाजले तर आता आज दिवसभर जायचं.
इथून शनी शिंगणापूरला जायचं मित्रांनो. शनी शिंगणापूरहून जायचं नंतर देवगडला, देवगडहून जायचं कपिलधार. तर दोनच दिवसाचा प्रवास व्हायला आणि क कपिलधारहून निघायचं नाईटलाच आज गावाकडं. तर आलो बघा इथं मंदिरापाशी. तर मित्रांनो कपिलधार केलं, देवगड केलं, शनी शिंगणापूर केलं, सगळं करून आता रात्रीचे वाजले तर बारा. बारा वाजता कपिलधारून निघालो आम्ही गावाकडं. इथून येते आता तीनशे किलोमीटर आमचं गाव. आता मित्रांनो गावाकडं चाललो आम्ही. तर मित्रांनो असा होता प्रवास. शेगाव, शिर्डी, कपिलधार आणि शनी शिंगणापूर, देवगड केलं. तर शनी शिंगणापूर आणि देवगडचे काय शूटिंग करू शकलो नाही मी. कपिलधारला तर उशीरच झाला होता, रात्री दहा ते अकरा वाजले होते. तर रात्री बारा वाजता आम्ही मन्मथस्वामीहून निघालो. तर प्रवास मस्त झाला मित्रांनो. अठ्ठेचाळीस तासाचा प्रवास आणि तेराशे किलोमीटर रन झाला. आणि ड्रायव्हर एकटाच मी, गाडीमध्ये होते दहा माणसं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता मी मित्रांनो आज सकाळी आलो आणि सहज आता मी आलो इकडं नांदेडला. नांदेडचं एक भाडं होतं. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.